स्वागत आहे मित्रांनो माझ्या एक आणखी एक व्हिडिओमध्ये. आज औत मारायला जायचं आहे, दुसऱ्याचं नाही, स्वतःचं. मध्यंतरी पाऊस चालू झाला होता, त्या टायमाला फक्त साल सोडलं, औत काय बरोबर झालं नाही. म्हणून आता परत हाय त्या सालाला आणि परत बलरामनं ती साल मोडायचं आणि परत साल मारायचं, कारण का शुक्रवारी लावण करायचं आहे. त्यामुळे आता आपण चाललो आहे औत मारायला. हो का बघा, बलराम बलराम ते जोडून घेतले. चला जाऊया आता पेट्रोल पंपावर. पहिल्यांदा घालूया तेल, तेल घालायचं आणि मग जायचं. पंपावर तेल बिल घालून आता निघले, आता चाललंय शेताकडे. चला आता शेतात भेटूया. पोचले आता राणा तिथे, रानाजवळ. सध्याची परिस्थिती बघा काय, साल कसं सोडलं तर आधी काय, जरा पावसाळ्या टायमाला की नाही साल जरा असं वाकडे तिकडे चालतं. आता रानात आली बघा परिस्थिती. हे सध्याची परिस्थिती. आता हे साल मोडायचं. होत बाकी फर्स्ट क्लास व्हायले. हा एक नंबर होत व्हायले. अशी घात मिळणं आणि ह्या टायमाला नाही, खरोखर विषय अवघड आहे खरं. आज मात्र होत एकदम भारी व्हायला लागले. बघितलं काय, होत मात्र चांगलं व्हायला लागले. अजून होत जरासं एक थोडा वेळ राहिले, जरा जेवायला सुट्टी केली, जेवायला बसले. जेवण झाल्यानंतर आणि परत कंटिन्यू अजून एक तासभर लागेल. भेटू आणि परत आऊत मारताना मग. बरोबर आऊत संपायला 3 वाजलं, 3ला आऊत संपलं सगळं. आता चालले घराकडे, 3 वाजल्यात. मध्ये जरा जेवायला सुट्टी केलं तर म्हणताना एक अर्धा तास जरासं लेट लागला. आता झाले सगळं आऊत पूर्ण झाले. उद्या नाहीतर परवा दिवशी आणि परत साल सोडणार आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, राधे राधे.